काल आणि आज दोन भेटींनी महाराष्ट्रातलं राजकारण ढवळून निघालंय. काल अजित पवार गटाचे मंत्री छगन भुजबळ यांनी शरद पवारांची तडकाफडकी भेट घेतली आणि आज शरद पवारांच्या मोदी बाग या निवासस्थानी अजित पवारांच्या पत्नी आणि खासदार सुनेत्रा पवार दाखल झाल्या. त्यामुळे काल आणि आजच्या भेटीगाठी मागे नेमकं सुरू काय आहे याबाबत अनेक चर्चांना उधाण आलंय. दरम्यान सुनेत्रा पवारांनी मोदीबागेत राहणाऱ्या अजित पवारांच्या बहिणींची भेट घेतल्याची माहिती अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून स्पष्ट करण्यात आलंय. मात्र अजित पवार गटाकडून शरद पवारांची भेट घेण्याचा प्रयत्न होतोय का, अजित पवारांना तिसरी आघाडी निर्माण करायची आहे का, असे अनेक प्रश्न दोन दिवसांच्या घटनाक्रमातून समोर येत आहेत. अनिल देशमुख आणि युगेंद्र पवार यांनी या भेटीवर काय प्रतिक्रिया दिली आहे ते पाहूया.
याबद्दल मला काही माहीत नाही. आणि सुनेत्राताई पवार जर मोदी बागेत गेले असेल, मोदी बागेमध्ये अनेक फ्लॅट्स आहेत, अनेक तिथे लोक राहायला आहेत, अनेकांची तिथे फ्लॅट्स आहेत, त्याच्यामुळे कोणाकडे गेल्या, काय गेल्या आणि त्याच्याबद्दल कोणाकडे गेल्या असतील, मोदी बागेत गेल्याच असतील, दुसऱ्याकडे जाऊ शकतात, पण याची मला काही
ठीक आहे, चर्चा आहे, त्याच्यावर मी काय बोलू?
तुम्हाला काय म्हणजे नेमकं तुम्हाला त्याबाबत काय वाटतंय? भेट झाली असेल तर याबद्दल तुम्ही काय सांगाल कुटुंब म्हणून?
चांगलंच आहे, मी काय बोलणार आता? जर त्यांना भेटायचं असेल तर ते भेटू शकतात. काल भुजबळ साहेब भेटले साहेबांना.